VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
जिल्ह्यामध्ये कुठं रोड केले, गटर केले म्हणजे विकास नाही. आमचं असं या ठिकाणी म्हणणं आहे की जनहिताचं तुम्ही काय काम केले या जनतेला तुम्ही दाखवणं गरजेचं आहे.
आणि जनमत हे दाखवून देईल की 4 लाखाने येणार का 4 लाखांना पडणार, हे संजय काकांना दाखवून देतील जनमत.
काका पाटील हेही लोकसभेच्या मैदानात आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आदरणीय संजय काका पाटील हे गेल्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या खासदार म्हणून ते राबत आहेत. पण पुन्हा एकदा त्यांनी त्यांच्या पक्षाने जबाबदारी दिली व उमेदवार घोषित केला. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रमुखांनी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या सांगली जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या पोराला तिकीट देऊन मोठं सन्मानाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं गेल्या 10 वर्षामध्ये या सांगली जिल्ह्याची जनता नाराज झालेली आहे. त्या जनतेला खऱ्या अर्थानं एक मानासन्मानाचं नेतृत्व त्या चंद्रहारदादा पाटील यांच्या स्वरूपानं मिळतंय. म्हणून आम्ही पूर्णपणे ताकदीनं या जिल्ह्यामध्ये व खानापूर आटपाडीतून चंद्रहारदादा पाटील यांना लीडनं निवडून कसं देता येईल त्या पद्धतीनं आम्ही जोमानं काम करू.
महाविकास आघाडीकडून सांगलीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला देण्यात आली, त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस गट नाराज असलेला दिसून येत आहे. काँग्रेस गट आपल्याला पाठिंबा देणार का?
हो, काँग्रेस गट 100% पाठिंबा देणार व हा महाविकास आघाडीचं सर्वत्व एकत्र ठरलेली गोष्टी आहेत. वरच्या लेवलला नेत्यांनी ते ठरवून दिलेलं आहे आणि ह्यात कुठलीही शंका नाही की असं काही होणार आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस वेगळं लढल आणि शिवसेना वेगळी, असं काय होणार नाही. तर शिवसेनेला पाठिंबा देऊन सगळे महाविकास आघाडी आम्ही सर्वजण लढू असा होणार आहे.
परंतु माजी मंत्री विश्वजित कदम यांनी अजून तसं काही जाहीर केलं नाही.
नाही, म्हणजे काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की आम्ही काँग्रेसचा हा सांगली जिल्हा बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ल्यातनं आम्ही आपली जागा सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ते काँग्रेसकडनं कॅन्डिडेट उभं करणार आहेत. याबद्दल आपलं काय मत?
अजून तर तसं वरच्या लेवलला आम्हाला वरिष्ठांकडून काही माहिती मिळाली नाही, परंतु शिवसेनेचाच उमेदवार फिक्स असेल आणि तो जाहीर केलेला आहे उद्धव साहेबांनी.
2 दिवसापूर्वी पत्रकारांशी बोलताना संजय काका पाटील यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे असे म्हणाले की संजय काका पाटील यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती 4 लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येतील.
नाही, तेव्हा ते मोदी लाट होती, मोदी लाट होती. त्यामुळं मोदीच्या थापांना बळी पडून लोकांनी त्यांना मतदान केलं. तो 10 वर्षाचा काळ सुटला तर आता भाजपबद्दल लोकांची नाराजगी भरपूर प्रमाणात आहे.
ज्या संसदेमध्ये तुम्ही खासदार म्हणून निवडून गेला त्या संसदेमध्ये ह्या शेतकऱ्यांचा प्रश्न किती वेळा मांडले तुम्ही? संसदेमध्ये तिथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांचे प्रश्न किती वेळा मांडले? ह्या प्रश्न रोड किंवा गटर बांधणे म्हणजे विकास नाही, आपल्या बगल बच्चांची कामं करणे म्हणजे विकास नाही. त्यासाठी
राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेसचे नेते विशालदादा पाटील यांचा राजकीय गेम झाला असल्याचे सांगली जिल्ह्यामध्ये चर्चा चालू आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, असं कुठेही परिस्थिती नाही. कारण महाविकास आघाडी म्हणून गठबंधन ज्यावेळी या देशामध्ये झालं त्यामध्ये सर्वत्र एकत्रितपणे लढण्याची भूमिका वरिष्ठांनी पक्ष पातळीमध्ये घेतलेली आहे. त्यामुळं असं कुठेही होणार नाही की कोणाचा राजकीय गेम झाला किंवा काय नाही. मी मगाशीच सांगितलं, चंद्रदादांनी सांगलीची सभा होण्याच्या आधी सांगितलं होतं की ह्या ठिकाणी महाविकास आघाडी जो उमेदवार देईल तो उमेदवार आम्ही निवडून आणणे ताकदीनं पूर्णपणे काम करीन या ठिकाणी. त्यामुळं कोणाची गेम कोणी करणार नाही. सर्वजण महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते पूर्णपणे ताकदीने काम करतील.
उद्धव साहेबांनी ज्यावेळेस चंद्रहार दादांचं नाव खासदारकीसाठी सुचवलं होतं त्यावेळेस महायुतीमध्ये त्यांची काही चर्चा वगैरे झाली नव्हती का त्या विषयावर? आज जो सांगली जिल्ह्यामध्ये आपण बघतोय राडा चालू आहे आणि शिवसेनेमार्फत वेगळं, काँग्रेसमार्फत वेगळी परिषद घेऊन त्यांनी वेगळं वेगळं मतदातांचे मत भ्रमित करण्याचं काम जे चालू आहे त्या बाबतीत आधी त्यांची महायुतीमध्ये काही चर्चा झाली नव्हती का तशी की कुठला कॅन्डिडेट आपण उभा करायचा?
महाविकास आघाडीमध्ये वरिष्ठ लेवलला सर्व पक्षीय बैठक होऊन त्यामध्ये चर्चा झाल्यानंतरच ते डिक्लेरेशन झालेलं आहे. पण प्रत्येकाला ते स्वतंत्र आहे की मला तिकीट पाहिजे, मला उमेदवार व्हायचं आहे, ते जे ते जे अधिकार आहेत त्या पद्धतीनं त्यांनी मांडलेलं आहे. पण असं दुफळीचं वातावरण कुठेही होणार नाही. सर्वजण एकत्रितपणे महाविकास आघाडी म्हणून लढतील या ठिकाणी.
परवा दिवशी पत्रकार परिषदेमध्ये प्रभाकर पाटील संजय काकांचे चिरंजीव यांनी सांगितलं की लढत ही दुहेरी होऊ दे किंवा तिहेरी होऊ दे, आम्हाला फरक पडणार नाही म्हणून सांगितलंय. मग काय म्हणायचं आहे तुम्हाला त्या गोष्टीबद्दल?
मुळात कसं आहे, उमेदवार ज्या ठिकाणी उभा राहतो त्या ठिकाणी त्या उमेदवाराला माहीत असते आपण लढताना कशा पद्धतीने लढायचं. प्रभाकर पाटील हे मोदी लाटेवरती मोठे झालेलं नेतृत्व आहे. आदरणीय संजय काका मोदी लाटेवरती निवडून आलेलं नेतृत्व आहे. त्यामुळं ते अजून त्या भ्रमात आहेत असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. कारण जनतेला आता मान्य नाही. नेतृत्व जर मान्य करायचं असेल जनतेमध्ये येऊन त्यांनी ते प्रश्न बघितले पाहिजेत. जनतेची अडचण काय आहे त्यांनी बघायला पाहिजे. कारण जनता आता ज्या ठिकाणी त्यांना स्वीकारत नाही त्या ठिकाणी त्यांना ह्या गोष्टी बोलून जनतेला भावनिक करायचं काम सुरू आहे.
सांगली जिल्ह्यात आता असं वातावरण दिसतंय, दोघांच्या भांडणात तिसरा लाभ संजय काका, मग असं संजय काकाला फायदा होणारच की दोन्ही तुमच्या भांडणात दोन्ही उमेदवार पण काही होईना झाले फिक्स.
नाही, असं काय होणार नाही. मुळात कसं आहे, संजय काकांना 10 वर्ष या जनतेनं निवडून दिलेलं आहे. 10 वर्ष त्यांच्या पदरात पडलेलं आहे. 10 वर्षामध्ये जनता अगदी वैतागून गेलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जनता त्यांना निवडून दिलं असं कुठं होणार नाही.
आता तुम्ही सगळीकडे म्हणताय चंद्रदादा पैलवान आहे, चंद्रदादा पैलवान आहे, संजय काका पण म्हणते मी स्वतः पण पैलवान आहे, मग काय म्हणायचं तुम्हाला या गोष्टी?
अगदी बरोबर आहे. चंद्रहार दादा पैलवान ह्या करतायत की ह्या महाराष्ट्राला 2 वेळा नावलौकिकपणानं चंद्रहार दादांनी महाराष्ट्राला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. त्यासाठी ते स्वाभिमानाने आणि अभिमानाने सांगू शकतायत की मी महाराष्ट्राला पैलवान म्हणून अगदी उत्कृष्टपणे नावलौकिक आहे.
शिवसेनेची मदत चंद्रा पाटलांना कितीपर्यंत असणार आहे?